तर भावांनो, welcome to my new vlog. या व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. तर बघू शकता मी चाललोय टॉयलेटला आणि टॉयलेटला जायचं कारण म्हणजे इकडं अं, खुल्या ह्याच्यात विषय म्हणजे आपलं बाथरूम वगैरे सगळे, पण अं, कालपासून आपली मोटरच बंद पडली. मोटर बंद पडल्यामुळे आता काय पाणीच नाही कसलंच, आंघोळीला सुद्धा पाणी नाही. आता आंघोळीचं सोडा, पण दात घासायला सुद्धा पाणी नाही, असं अवस्था झालेली आहे आता. तुम्ही कच सोडून येता इथे प्रूफ नको होय. तर मित्रांनो, सकाळच्या दहा वाजत आल्यात आणि पाण्याचा तर काही विषय नाही. टाटर खराब झाला त्यामुळे नीट करून आलो. आणि रात्री फरशीचं काम चालू असल्यामुळे आपल्या इथली जी कच होती ती संपलेली आणि आपण शेजारच्यांकडून घेतलेली कच यांच्याकडून. तर मित्रांनो, हे बघू शकता, कच भरून घेतोय आणि बारका गडी ते वाहतोय कच. मित्रांनो, आपण बोर चालू केलेला आहे आणि इथं बघू शकता. आणि आता मला आंघोळ करायची, मी आता आंघोळ करून घेईन आणि नंतर ना भेटूया. तू आंघोळ नाही केली?
नाही केली.
हां हां ठीक. आंघोळ वगैरे केली मस्तपैकी, आता फ्रेश झालोय आणि जेवण पण केलंय. आणि आताच बाह्याला सांगितलं की बाह्याला आपण म्हणलं की गावात जाऊ, त्याला फिरायचं म्हणलं की लय भारी वाटतं, त्यामुळे त्याला काय म्हणलं की फिराय म्हणलं, कारण काय शिर्डीला काही खायला नाही, आता गवत काढायला चाललोय. आणि त्याला सांगितलंय की गावात जायचं फिरायला आणि गाडी तेव्हा तिकडं लावली झाडाखाली, तेव्हा तिकडं बाह्या. आणि आता आपण चालू इथं महागाची कांदा इथं त्याच्यात गवत आहे, त्यात आपण गवत काढणार आहे. ए कुठं चाललाय? ठेव तिथं, गवत आणायचंय, गाडी पारच्यान जाऊ. बघू शकता ह्यांची होळी चालू झालेली. मामीने आता पिवळा रंग आणलेला आहे. बोल जा बाब्बा की.
मला टिक्का नको, मला इथं लावायचं.
ह्यांची लागली भांडणं कलरसाठी. तर बघा मित्रांनो, अ, अ, कोणाला बी लावताय तुम्ही, जाऊ दे. नाही म्हणले एखादं हो मामी, नाही हो मामी, अरा रा रा अरा रा रा मोये मोये. अरे हे काय वा मामी कशा पुढं पडते माग, सगळी त्यांची पार्टी चिल्लर पार्टी बी माग. रंगोली कमी पण भांडण जास्त आहे. हे बघा शकता, दोघं मिळून मिळून त्यांना गोळसतात मामीला. आणि त्या संधीचा फायदा घ्यायला मी आलेलो आहे. बघा माझा एक ब्लॉग शूट होतोय त्याच्या नादाने, हे काय होतंय बघा. आणि एक खूप जबरदस्त पद्धतीने मामीने यांना सारलेलं आहे मागं. हे पॉवरचा इस्तेमाल करतात पुरापूर. अरे थांब, इथं इथं काय लागलंय?
तर मित्रांनो, आता बघू शकता ही काहीतरी नियोजन करणार आहे. हे हातात केवढं घेतलंय, हातात केवढी काजळ घेतली लावायसाठी. अम्मा कशी बघत येते, चांगलं दिसतंय ना? हे बघू शकता मित्रांनो, कसं दिसतंय. मेरे दिल की. तर मित्रांनो, होळी खेळायची म्हणून ह्यांनी मुद्दाम ह्या मावशींनी इथं कुलूप लावलेलं आहे. आमची होळी आम्ही तरी साजरी करणार आहे, कारण दोन बॅलर भरलेले आहेत. तर मित्रांनो, continue, one two three start. तर भावांना जेवण वगैरे केलं आणि जेवण आता मी झोपलेलो आहे, झोपायची तयारी. तर भेटूया आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता हा ब्लॉग मी इथं समाप्त करतो. चला, बाय बाय. आणि ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. भेटूया आपण नंतर.